नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यासंदर्भात कमलताई परुळेकर यांनी दिली महत्त्वाची अपडेट. काय आहे सविस्तर माहिती पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. अंगणवाडी कर्मचारी सभा महाराष्ट्र, दिनांक 21/12/2023. भगिनींनो, सप्रेम नमस्कार. आपला बेमुदत संप चालूच आहे. सर्वच कामगार वर्गाच्या मागण्यासाठी अनेक मोर्चे नागपूर अधिवेशनावर धडकले. सरकार गारठले आणि काल अधिवेशन गुंडाळून मोकळे झाले. काल तुम्हाला आलेला मेसेज सरकारने प्रसिद्धीस दिला होता. आपण नाही त्यामुळे अधिवेशन संपले म्हणजे संप संपला असा अर्थ घेऊ नका. आपल्या बेमुदत संपाच्या दोन प्रमुख मागण्या मानधनवाढ आणि दरमहा पेन्शन या आहेत. सरकार याबद्दल जोपर्यंत सकारात्मक बोलत नाही तोपर्यंत आपण संप चालूच ठेवू. बरोबर आहे ना? आहे ना तयारी सर्वांची? आज संपाचा 17वा दिवस आहे. काल विधानसभेत महाजन हा भाजपचा मंत्री उत्तर देताना सांगताना ऐकले ना? म्हणत होता 25% वाढ अलीकडेच दिली. किती मिळाली होती? 20%. म्हणजे त्याला काहीच माहिती नव्हते. मग म्हणाला मदतनीसला आम्ही 8,000 रुपये मानधन केले. हे पण खोटे. तिला 5,500 मिळतात. मग CRP व कोतवाल यांची वाढ धरून कामगार इत्यादी कामगारांचा मोर्चा नागपूरला गेला. त्यांना मंत्री भेटले तर नाहीच. 2:30ची वेळ देऊन भेटच रद्द केली. रात्री 10 वाजेपर्यंत ते थांबले व फक्त निवेदन देऊन आले. चर्चा झालीच नाही. आत्ता आपण आपल्याला ठिकाणी सुरू असलेली मोर्चा, धरणा, जलभरो इत्यादी आंदोलने सोमवारपासून चालूच ठेवावी. आता मुंबईत 3 जानेवारीला आपण मोठ्या संख्येने आझाद मैदानावर मोर्चासाठी यायचे आहे. नागपूरला 25,000 अंगणवाडी कर्मचारी मोर्चात होत्या. नागपूरच्या आपल्या भगिनींनी संप सुरू झाला त्या दिवसापासून ते काल अधिवेशन संपेपर्यंत नागपूरला धरणा कार्यक्रम सातत्याने केला. त्याची खास अभिनंदन. अधिवेशन संपल्याने आता त्यांनी धरणा आंदोलन थांबवावे असे मला वाटते. आता मुंबईला 50,000 येतील. सरकारला झुकावेच लागेल. जोपर्यंत युनियन आपल्या संप थांबवायचे सांगत नाही तोपर्यंत संप चालूच.